नमस्कार. जनता विकास आघाडीची दणदणीत जाहीर सभा संपन्न. जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजीत पाटील. शहादा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत अधिक जोर वाढत असून सर्वच राजकीय पक्ष आपापले उमेदवार जाहीर करण्यासाठी गोपनीयता पाळत असून जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आज जाहीर सभेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजीत पाटील हेच असणार आहेत असे जाहीर केले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील हे जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राहणार असल्याची घोषणा आघाडीच्या पहिल्याच जाहीर सभेत करण्यात आल्याने जे राष्ट्रीय पक्षांना जमले नाही ते जनतेसाठी काम करणाऱ्या जनता विकास आघाडीला जमले. शहरातील महात्मा फुले चौक स्टेट बँकजवळ जनता विकास आघाडीकडून जाहीर सभेत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी जनता विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर होताच नागरिकांनी घोषणा देत एकच जल्लोष करत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचे स्वागत करण्यात आले. यावेळी शहरातील आजी माजी नगरसेवक, विविध समाजातील अध्यक्ष, पदाधिकारी, महिला, तरुण कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या सभेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजीत पाटील यांनी सांगितले की शहराच्या दुरावस्थेबाबत मलोणी रस्ता तसेच शहरवासियांना भेडसावणाऱ्या समस्या, त्यात पाणी टंचाई, वाहतूक कोंडी, पार्किंग व्यवस्था, स्वच्छतेचा अभाव आदी गंभीर समस्यांवर प्रकाश टाकला. शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा उद्देश असे ठाम मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. तुम्ही आम्हाला निवडून द्या, निवडून आल्यानंतर शहराचे सुशोभीकरण, पायाभूत सुविधा उभारणी व सर्वसामान्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले. जनता विकास आघाडीकडून या दमदार सभेला उपस्थितांची गर्दी पाहून शहाद्यातील निवडणूक समीकरणे बदलतील यात शंका नाही.
कुछ काम के नहीं. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण शहरातल्या लोकांना तुम्हाला सोबत घेऊन काम करावं लागेल. नुसतं स्वप्न बघून चालणार नाही. स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोपेतनं उठावं लागतं, खाटेवरनं उतरावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं आणि तशी मानसिकता तुम्हाला तयार करावी लागेल. आणि तशा पद्धतीचं कुठलंही काम सध्याच्या राजकीय पक्षांमध्ये होताना दिसत नाही. फक्त इलेक्शन आलं की आम्ही असं करू, आम्ही तसं करू. राज्यामध्ये तीन तीन पक्षाची सरकार आहे, त्यांच्यामध्ये एकमत होत नाही. मग डेव्हलपमेंट या शहराची कशी होईल हा सगळ्यात मोठा विषय तुम्हाला आपल्या सर्वांना करावा लागेल. आपण 2021 साली आमच्या नगरपालिकेचा कारभार संपला, प्रशासक राज सुरू झाला. मागच्या 4 वर्षापासून या शहादा शहरामध्ये प्रशासक आहे आणि या शहादा नगरपालिकेचा कुठलाही कर्मचारी असेल किंवा कोणीही व्यक्ती असेल, ज्या दिवसापासून आम्ही नगरपालिका सोडली त्या दिवसापासून आम्ही कुठलाही विषय घेऊन नगरपालिकेमध्ये गेलो नाही.
आत्ताचे जे प्रतिस्पर्धी आमचे आहेत, आता त्यांचं तिकीट कन्फर्म होईस्तोवर मी त्यांना प्रतिस्पर्धी म्हणू शकत नाही, परंतु ज्यांना स्वप्न पडताय AIच्या माध्यमातून, त्यांना चौक मोठे करायचे, त्यांना भाजी मंडी करायची आहे, त्यांना रस्त्यांवर CCTV बसवायचे, चांगली गोष्ट. मग तुम्हाला मागच्या 4 वर्षापासून माननीय आदरणीय आमचे सर्वांचे राजेश दादा पाडवी यांच्यासोबत 4 वर्षापासून त्या गाडीत तुम्ही फिरतायत प्रशासक आल्यापासून. मग तुम्हाला इतके 4 वर्ष स्वप्न पडलेले ना, आता कसं काय स्वप्न पडतायत याचं उत्तर सुद्धा कधीतरी दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे, तुम्ही सांगा सर. आणि म्हणून ही निवडणूक फार सिरियस आहे वकील साहब, मजाक का विषय नाहीये. नुसतं व्हॉट्सअपवर रीलवर सदैव उपलब्ध असणारा नेता, जनतेच्या विश्वासाचा विकासाचा नवा चेहरा, पण ते गावातच राहत नाही. अहो, ज्या घरामध्ये ते भाडेकरू म्हणून शहादा शहराचे नागरिक आहेत तिथं सुद्धा मागच्या 10 वर्षामध्ये एक दिवस सुद्धा एका दिवशी रात्री झोपायला येतो असं सुद्धा नाही. पण आम्हाला नगराध्यक्ष बनायचं, हरकत नाही. ती ठरवणारी ही समोर बसलेली जनता आहे. परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ही निवडणूक अतिशय सिरियस आहे. आणि म्हणून आम्ही ही जनता विकास आघाडी स्थापन करत असताना लोकांनी विचारलं तुम्ही काय करणार आहात, आता बोला, त्यांच्यावर टीका करण्याचा विषय संपला, त्यांच्यावर येणाऱ्या काळामध्ये बोलू. आमचं विजन त्यांचं विजन लोकांसमोर आम्ही मांडणार आहोत. परंतु आज ज्या कारणासाठी ही सभा बोलावलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये बोललं पाहिजे. आज मला फार आनंद झाला. माझ्यावर आरोप होत होते की अभिजित दादाजी आमच्या रीमाताईंनी शेर सांगितला की त्यांच्या जवळच्या नगरपालिकेतले सहकारी त्यांच्या सोबत राहायला तयार नाही. परंतु आमचा जितू भाऊ जेव्हा तिकडनं बँड वाजवत आला आणि रवी भाऊ आला आणि अक्षय छाजेड आला, तेव्हा मला वाटलं की मी चुकलेलो नाहीये जितू भाऊ. परिस्थितीने तुमच्या आमच्यामध्ये अंतर केलं असेल, पण मनाने हे शहादा शहरातले प्रत्येक नागरिक 1 नंबर पासून ते 14 नंबरचे तुम्ही आपण सगळेजण जोडलेलो आहोत. आणि म्हणून कर्मा पिक्चर का गाना लगायला है, हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. तुमच्या आमच्यामध्ये अंतर सतत ठेवून काही उपयोग नाही.
आज ही सर्व मंडळी मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आमचं पॅनल डिक्लेअर होईल 1 नंबर पासून तर 14 नंबरचे आमचे उमेदवार एक से बढ़कर एक असतील, हे सुद्धा छाती ठोकून तुम्हाला मी सांगतो. माझ्यावर अनेक वेगवेगळ्या प्रकारने प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही कुठल्या तरी पक्षाशी अटॅच व्हा. कोणी म्हणतं भाजपवाले तुम्हाला मतदान करणार नाही, कोणी म्हणतं काँग्रेसवाले तुमच्या विरोधात जातील, कोणी म्हणजे शिवसेनेचं चिन्ह घेतलंच पाहिजे. तुम्हारे पीछे कौन है? अपना एक ही जवाब है, मेरे पीछे शहादा वाले हैं. आणि या शहादेकरांच्या विश्वासावर मी इथं उभा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीने खरं बघायला गेलं तर ही सभा मी जनता चौकामध्ये घेऊ शकत होतो, परंतु माझी इच्छा या चौकामध्ये घ्यायची होती. त्याचं कारण आहे की माझी आई जी आज तिथं बसलेली आहे ती बाहेर निघू शकत नाही. आणि तिच्या समोर मला जाहीर करायचं होतं की मी या शहादा शहराच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी मी उभा राहणार. आज आपल्या समोर ही मी घोषणा याच्यासाठी करतोय की अनेक लोकांना वाटतंय की हा पळून जाईल, हा माघारी होईल, दबावात येईल, परंतु मी त्या सर्वांसाठी सांगतो, दोन ओळी आहेत मराठीतल्या. उडवाच मान माझी, माझा नकार नाही, पण शर्त एवढीच आहे की आता हा संघर्ष थांबणार नाही. धोका जरी रस्त्यात दुश्मनांचा, धोका जरी रस्त्यात दुश्मनांचा, पण आता मागे वळून फिरण्याचा विचार नाही. तुमच्या आपल्या सर्वांच्या साक्षीने, तुमच्या आपल्या सर्वांच्या सोबतीने या शहादा शहरातल्या प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे की एकत्र आपण आलं पाहिजे. असंख्य तरुण आहेत प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, ज्यांना भविष्य दिसत नाहीये. मित्रांनो, तुम्ही आपण विचार करा, पत्रकार बांधव इथं आहेत, काय परिस्थिती आपण करून ठेवली शहादा शहराची. 4 वर्षापासून प्रशासक पिरियड आहे. मला आमच्या पोलीस बांधवांबद्दल काही म्हणायचं नाहीये, परंतु शहाद्यामधनं बाहेर निघायला सुद्धा 4 वेळा हेलपाटे घालावे लागतात आपल्याला, कोणी बोलत नाही, त्याच्यावर विचार नाही. मलोनीचा रस्ता होत नाही, तिकडनं लोक जायचे बंद झाले.